चमचमीत करंदी, सुकी करंदी बटाटा मालवणी रस्सा आपण बघतो. गणपती गेलेत आणि झणझणीत चमचमीत खायची इच्छा झाली आहे. माझ्याकडे करंदी होती मोठी थोडी, अलिबागवरून आणलेली. आणि हा व्हिडिओ श्रावणातला पहिल्या श्रावणाच्या अगोदरचा आहे, अपलोड करता आला नाही कारण श्रावण चालू झाला म्हणून आता दाखवते. स्वच्छ करून घ्यायची, फक्त डोका आणि शेपटी काढायची आणि पाण्यामध्ये चांगलं अर्धा तास एक तास भिजत ठेवायची आणि स्वच्छ 3-4 पाण्यातनं धुवून घ्यायची, कारण मीठ भरपूर असतं आणि वाळूमध्ये सुकवतात त्यामुळे वाळू कचरा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बऱ्याचदा असतो. आता त्याच्यासाठी वाटण, सुके मिरची, ओली खोबरे, बडीशेप, धने, लसूण, मीठ आणि कैरीचा कोळ आंबटपणासाठी वापरणार आहे, हळद. मिक्सरला मऊ छान वाटून घ्यायचं आहे. किती प्रमाणात घेते आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देते, हे तुम्ही आवडीनुसार तिखट किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे. खोबरेल तेलात आपण ह्याला फोडणी देणार आहोत. ह्याच्यात एक बटाटा घालणार आहोत आपण. खोबरेल तेल चांगलं 2 चमचे कडकडीत तापलं की 5-6 पाकळ्या ठेचलेला लसूण, अर्धा बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर एक बटाटा. बटाटा टाकून आहे ना वाटण आधी नाही टाकायचं, वाटणात कैरी असल्यामुळे बटाटा शिजायला त्रास होईल, शिजणार नाही आंबटपणा असल्यामुळे. एक 5 मिनटं पहिली चांगली वाफ काढून घ्यायची. अर्धा कच्चा छान असा बटाटा शिजला की मग आपण त्याच्यामध्ये वाटण घालायचं. एक 5-7 मिनटं मी वाफ काढून घेतली आहे. आता आपलं मऊ छान मऊ वाटण वाटायचं आहे, ते मिक्स करायचं आहे. मीठ मी वाटणातच टाकलं आहे, कैरीचा कोळही वाटणात टाकलं आहे, सगळं मी वाटणात टाकलं आहे. आता रश्श्याला छान उकळी येऊ दे. एक 5 मिनटं अजून छान उकळी आली की आपली कोलंबी स्वच्छ धुवून, कोलंबी नाही करंदी, करंदी म्हणजेच कोलंबीची छोटी पिल्लू, छोटे जे असतात ते टाकायची आणि ह्याला 2-3 मिनटं उकळवायचं कारण फिश लवकर कुक होतो. गार्निशिंगवरून कोथिंबीर आणि कढीपत्ता कच्चा वरून घालायचा. फोडणीत घातला तरी चालतो, पण कच्च्या कढीपत्त्याची वरून रश्श्यात घातला ना त्याची अप्रतिम चव येते. मला फोडणीत खरं कोथिंबीर घालायची होती पण मी विसरली. आपला तयार आहे मालवणी करंदी बटाटा झणझणीत तिखट आंबट रस्सा. राईसबरोबर भाकरीबरोबर आस्वाद घ्या.